नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, पीक विमा बहुतेक शेतकऱ्यांचा yield base zero दाखवते. त्याच्यानंतर जो काही यू टी आर नंबर असतो, यू टी आर नंबर पण जनरेट झालेला नाही आहे. त्याच्याही नंतर जर आपलं बघायला गेलं तर कॅल्क्युलेटेड अवेटेड आहे का किंवा सेटल असेल तर मग पीक विमा मिळणार का? झिरो जर दाखवत असेल तर पीक विमा मिळणार का? यील्ड बेस म्हणजे काय, लोकलाइज म्हणजे काय, हे अगदी थोडक्यात आपण जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुमचे जे काही डाऊट असतील त्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच क्लिअर करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. बघा, जे काही लोकलाइज असतं, लोकलाइज पीक विमा म्हणजे काय, जे काही स्थानिक नैसर्गिक जी काही आपत्ती होती त्या आपत्तीमध्ये झालेल्या वैयक्तिक नुकसानी भरपाईपोटी हे लोकलाइज पीक विमा असतो. ज्याच्यामध्ये शेतकरी काय करतात, शेतकऱ्यांना जे काही पीक विमाच्या अटी आहेत बहात्तर तासाच्या आत ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने आपल्याला तिथे सूचना द्याव्या लागतात. याच्यामध्ये जे काही पावसामुळे झालेलं खूप काही नुकसान, पूर आलेला असतो, शेतामध्ये पाणी साचलेलं असतं, गारा पडलेल्या असतात, खूप काही ठिकाणी वादळ, चक्रीवादळ, ह्या सगळ्या गोष्टींमुळे जे काही नुकसान होतं या शेतकऱ्यांचं, त्याला लोकलाइज आणि जो काही वैयक्तिक क्लेम करतो बहात्तर तासाच्या आत त्यांना हा लोकलाइज पीक विमा असतो, म्हणजे सर्वसाधारण. आता याच्यानंतर यील्ड बेस आहे मित्रांनो. यील्ड बेस सगळ्या जास्त आपल्याला दिसते, यील्ड बेस झिरो दाखवते बहुतेक शेतकऱ्यांचं. तर यील्ड बेस म्हणजे नेमकं काय मित्रांनो, तर जो काही पीक विमा असतो तो काही आपला उत्पादनावर आधारित असतो, म्हणजे जे काही एकूण जी काही रक्कम असते ही रक्कम एकूण उत्पादनाच्या आधारावर, म्हणजे जे काही शेत शे शेतीतील जे काही प्रत्यक्ष नुकसान, म्हणजे जी काही टीम असते, आता बहात्तर तासाच्या आत आपण लोकलाइजमध्ये बघितलं की बहात्तर तासाच्या आत जी काही टीम असेल ती तिथपर्यंत जाते. पण ह्या केसमध्ये यील्ड बेसमध्ये काय एक संपूर्ण क्षेत्र पकडलं जातं आणि त्या क्षेत्राच्या आधारावर म्हणजे सर्व लोकांचा सर्वे न करता काही तुरळक ठिकाणी जाऊन तिथला सर्वे केला जातो आणि त्याच्यामध्ये हा जो काही यील्ड बेस आहे हा यील्ड बेस पीक विमा ठरवला जातो. आता याच्यामध्ये जे काही सरासरी नोंदीनुसार हे जे काही उत्पन्न असते हे उत्पन्न ठरवलेलं जातं. सरकारी अधिकारी येतात शेतकऱ्यांच्या बांधावर आणि थोड्या प्रमाणामध्ये तिथे चाचण्या केल्या जातात. याच्यामध्ये जे काही यील्ड बेस झिरो म्हणजे अतिवृष्टी, नुकसान, दुष्काळ, रोगराई इतर कारणांमुळे उत्पन्न उत्पादनामध्ये जे काही बुडाले उत्पन्न शेतकऱ्यांचं बुडालेलं असतं आणि शंभर टक्के विमा रक्कम याच्यामध्ये यील्ड बेसमध्ये मिळत असते मित्रांनो. याच्यामध्ये जर तुम्ही समजा कुठला कापसाचा पीक विमा लावला असेल आणि यावर्षी जर कापसाचं काही नुक उत्पादन झालं नसेल आणि त्याच आधारावर तुम्हाला हा जो काही यील्ड बेस पीक विमा असतो हा दिला जातो. आता याच्यामध्ये मित्रांनो बहुतेक शेतकऱ्यांचं जे काही कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवते. आता याच्यामध्ये बहुतेक यील्ड बेस आहे, लोकलाइज खूप काही कमी आहे, खूप काही लोक बहात्तर तासाच्या आत त्यांनी तिथे दाखवलं होतं. तर जो काही यील्ड बेस आहे, यील्ड बेसमध्ये मित्रांनो बघा तुम्ही जर बघायला गेलं तर क्लेम स्टेटस आपल्याला तिथे दिसतं. आता क्लेम टाईपमध्ये आपल्याला क्लेम टाईपमध्ये यील्ड बेस आणि लोकलाइज असा आपल्याला दिसतं. क्लेम अमाऊंट जी आहे ती यील्ड बेसची झिरो दाखवते. याच्यात थोडंसं लक्षपूर्वक ऐकून घ्या. यील्ड बेसमध्ये क्लेम अमाऊंट जी आहे झिरो दाखवते, क्लेम डेट आपल्याला त्याच्यानंतर ते दाखवत असतं आणि तिथे एक त्याच्या पुढे यू टी आर नंबर असतो. आता याच्यामध्ये कॅल्क्युलेटेड अवेटेड बघा, कॅल्क्युलेटेड अवेटेड किंवा कॅल्क्युलेटेड क्लेम कॅल्क्युलेटेड असं जर दाखवत, आता दोघी गोष्टी समजून घ्या. कॅल्क्युलेटेड जर अवेटेड असेल आणि जर तुमचं क्लेम अमाऊंट झिरो असेल तर घाबरायची गरज नाही आहे, तुम्हाला तिथे पीक विमा मिळणार आहे. हे ज्यावेळेस कॅल्क्युलेशन सेटल होईल आणि तुमचा एक U T R number generate होईल, ते ते तुमची जी काही अमाऊंट आहे ती अमाऊंट तिथे सेटल होईल. त्याच्यानंतर दुसरी केस असते, तुमचं जर क्लेम अमाऊंट झिरो असेल आणि U T R number generate नसेल आणि क्लेम कॅल्क्युलेटेड दाखवत असेल, मित्रांनो बघा ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, क्लेम जर कॅल्क्युलेटेड दाखवत असेल तर तुम्हाला पीक विमा नाही मिळू शकत मित्रांनो. ही आपल्या शेतकऱ्यांसाठी वाईट गोष्ट आहे की जेणेकरून इथे शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन डन दिसायला पाहिजे, ओके. आणि यील्ड बेसमध्ये जे काही क्लेम स्टेटस आहे ते जी काही अमाऊंट आहे ती अमाऊंट तिथे काही ना काहीतरी दिसायला पाहिजे. आता मला तरी वाटतं की बहुतेक शेतकऱ्यांचा यील्ड बेस झिरो दाखवतं आहे आणि कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवते, त्याच्यामुळे काही घाबरायची गरज नाही आहे. काही दहा टक्के शेतकरी नक्कीच असणार आहे. सगळ्यांना हे जे काही शासन आहे सगळे शासनांना काही देऊ देणारच नाही, त्यांची इच्छाच नाही, त्यांची दानतच नाही सर्व शेतकऱ्यांना मदत करायची. फक्त आता ह्याच्यात पण काही शेतकरी जे प्रामाणिक जेन्युइन असतात त्यांना ते सुटून जातात, ज्यांना गरज नाही, ज्यांचं काही नुकसान झालेलं नाही त्यांना याच्यामध्ये पैसे मिळून जातात. सो हे यील्ड बेसचं इथे कारण आहे. यील्ड बेसमध्ये प्लस मायनस गरजवंताला पैसे नाही, बिगर गरजवंताला पैसे मिळून जातात, ही अशी गोष्ट याच्यात होत असते मित्रांनो. तुमचं काय स्टेटस दाखवते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर मला अजून काही तुम्हाला याच्याबद्दल डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन अजून कोणाला पाहिजे असेल तर आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.